ओम शांती. आज आहे तीस दहा दोन हजार पंचवीसची साकारवाणी. महावाक्य आहे, गोड मुलांनो, तुम्हाला आता अतिशय साधेपणाने राहायचे आहे. फॅशनेबल उंचे कपडे घातल्याने देखील देह अभिमान येतो. प्रश्न आहे, जर भाग्यात उंच पद नसेल तर कोणत्या गोष्टीमध्ये मुले आळशीपणा करतात? उत्तर आहे, बाबा म्हणतात, मुलांनो, स्वतःमध्ये सुधारणा करण्यासाठी चार्ट ठेवा. आठवणीचा चार्ट ठेवण्यामध्ये खूप फायदा आहे. नोटबुक नेहमी हातामध्ये असावे. चेक कराल किती वेळ बाबांची आठवण केली, माझे रजिस्टर कसे आहे, दैवी कॅरेक्टर म्हणजे चरित्र आहे का, कर्म करताना बाबांची आठवण राहते का? आठवणीनेच कट म्हणजे गंज उतरेल, श्रेष्ठ भाग्य बनेल. गीत आहे, भोलेनाथ से निराला और कोई नहीं. ओम शांती. गोड गोड मुलांच्या घरामध्ये हे लक्ष्मी नारायणाचे चित्र जरूर असायला हवे. यांना म्हणजे लक्ष्मी नारायणांना पाहून खूप आनंद झाला पाहिजे, कारण हे आहे तुमच्या शिक्षणाचे एम ऑब्जेक्ट. तुम्ही जाणता आपण स्टुडंट आहोत आणि स्वयं ईश्वर शिकवत आहेत. ईश्वरीय स्टुडंट अथवा विद्यार्थी आहोत. आम्ही हे शिकत आहोत. सर्वांसाठी हे एकच ध्येय आहे. यांना पाहून खूप आनंद झाला पाहिजे. गाणे देखील मुलांनी ऐकले. खूप भोलानाथ आहे. कोणी कोणी शंकराला भोलेनाथ समजतात, तर मग शिव आणि शंकराला एकत्र करता. आता तुम्ही जाणता ते शिव उच्च ते उच्च भगवान आहेत आणि शंकर देवता आहेत. मग दोघे एक कसे असू शकतात? बाबा म्हणतात, बाबांना किती काळजी असते, माझी मुले सुखी राहावीत. धन कमावून मुलांना देतात की सुखी राहा, परंतु इथे तर असे होऊ शकत नाही. ही आहे दुःखाची दुनिया. हे बेहदचे बाबा म्हणतात, तुम्ही जेथे जन्म जन्मांतर सुख भोगत याल, अथाह धन मिळेल. एकवीस जन्म तिथे कोणतेही दुःख असणार नाही, दिवाळे निघणार नाही. या गोष्टी बुद्धीमध्ये धारण करून अत्याधिक आंतरिक अत्यानंद झाला पाहिजे. तुमचे ज्ञान आणि योग सर्व गुप्त आहे. स्थूल हत्यार इत्यादी काहीच नाहीये. बाबा समजून सांगतात, ही आहे ज्ञान तलवार.
त्यांनी मग प्रतीक म्हणून देवींना स्थूल हत्यारे दिली आहेत. बाबा म्हणतात, आता तुम्ही संगम युगावर आहात. तुम्ही जाणता बाबा येतातच पुरुषोत्तम संगम युगावर. युद्ध देखील जरूर होईल. अणुबॉम्ब खूप बनवत राहतात. कितीही डोके आपटा की हे आता बंद व्हावे, परंतु असे होऊ शकत नाही. ड्रामामध्ये नोंदलेले आहे. सांगून सुद्धा समजदार ना समजणार नाहीत. मृत्यू होणारच आहेत तर बंद कसे होईल? समजतात देखील, तरीही बंद करणार नाहीत. ड्रामामध्ये नोंदलेले आहे. बाबा म्हणतात, तुम्ही जाणता आम्ही या चौऱ्याऐंशीच्या चक्राला जाणणेच जाणल्यानेच चक्रवर्ती राजा बनतो. किती सोपे आहे. आणि मग पवित्र देखील बनायचे आहे. आठवणीच्या यात्रेचा चार्ट ठेवा. यामध्ये तुमचा खूप फायदा आहे. नोटबुक काढले नाही तर समजा बाबांची आठवण केली नाही. नोटबुक कायम हातात ठेवा. आपला चार्ट बघा, किती वेळ बाबांची आठवण केली. आठवणीशिवाय गंज उतरू शकत नाही. गंज निघण्यासाठी वस्तू घासलेटमध्ये ठेवतात ना. कर्म करताना देखील बाबांची आठवण करायची आहे तर पुरुषार्थाचे फळ मिळेल. मेहनत आहे ना. असाच थोडा ताज डोक्यावर ठेवतील. बाबा इतके उंच पद देतात, काहीतरी मेहनत तर करायची आहे. यामध्ये हातपाय इत्यादी काहीही चालवायचे नाही आहे. अभ्यास तर अगदी सोपा आहे. बुद्धीमध्ये आहे शिवबाबांकडून ब्रह्माद्वारे आम्ही हे बनत आहोत. कुठेही जाता तर बाबा म्हणतात बॅच लावलेला असावा. बोला, वास्तविक कोट ऑफ आर्म्स म्हणजे राजमुद्रा हे आहे. समजावून सांगण्यासाठी खूप रॉयल्टी म्हणजे विनम्रता पाहिजे. अतिशय मधुरपणे सर्वांना समजून सांगायचे आहे. बाबा म्हणतात तुम्ही रुहानी मिलिटरी आहात. मिलिटरीचे नेहमी एक चिन्ह असते. तुम्हा मुलांना देखील हे बॅच लावल्याने नशा राहील. आम्ही हे बनत आहोत. अच्छा, गोड गोड खूप खूप वर्षानंतर भेटलेल्या मुलांप्रती मातपिता बापदादांची प्रेमपूर्वक आठवण आणि सुप्रभात. आत्मिक पित्याचा आत्मिक मुलांना नमस्ते.
धारणेसाठी मुख्य सारांश आहे. पहिला पॉइंट आहे, बुद्धीमध्ये नेहमी आपले एम ऑब्जेक्ट लक्षात ठेवायचे आहे. लक्ष्मी नारायणाचे चित्र नेहमी सोबत असावे. नेहमी याच आनंदामध्ये राहा की आम्ही असे बनण्याकरता शिकत आहोत. आता आम्ही गॉडली स्टुडंट आहोत. दुसरा पॉइंट आहे, आपले जुने कखपण म्हणजे अवगुणरूपी मुठभर तांदूळ देऊन महाल घ्यायचे आहे. ब्रह्मा बाबांना फॉलो करून अविनाशी ज्ञानरत्नांचा सोनार बनायचे आहे. आजचं वरदान आहे, निश्चयाच्या आधारावर विजयी रत्न बनून सर्वांप्रती मास्टर सहारेदाता भव. निश्चयाच्या आधारावर विजयी रत्न बनून सर्वांप्रती मास्टर सहारेदाता भव. स्पष्टीकरण आहे, निश्चय बुद्धी मुले विजयी असल्या कारणाने नेहमी आनंदामध्ये नाचत असतात. ते आपल्या विजयाचे वर्णन करत नाहीत, परंतु विजयी असल्या कारणाने ते दुसऱ्यांची देखील हिंमत वाढवतात. कोणालाही कमी दाखवण्याचा प्रयत्न करत नाहीत, परंतु बाप समान मास्टर सहारेदाता बनतात, अर्थात नीच असणाऱ्याला उच्च पातळीवर नेतात. व्यर्थपासून नेहमी दूर राहतात. व्यर्थपासून दूर होणे म्हणजेच विजयी बनणे आहे. अशी विजयी मुले सर्वांसाठी मास्टर सहारेदाता बनतात. आजचं बोधवाक्य आहे, निस्वार्थ आणि निर्विकल्प स्थितीमध्ये सेवा करणारेच सफलता मूर्त आहेत. निस्वार्थ आणि निर्विकल्प स्थितीद्वारे सेवा करणारेच सफलता मूर्त आहेत. आजचा अव्यक्त इशारा आहे, स्वयंप्रती आणि सर्वांप्रती मनसाद्वारे योगाच्या शक्तीचा प्रयोग करा. स्वयंप्रती आणि सर्वांप्रती मनसाद्वारे योगाच्या शक्तीचा प्रयोग करा. स्पष्टीकरण आहे, योगाचा प्रयोग करण्यासाठी दृष्टीवृत्तीमध्ये देखील पवित्रतेला अजून अंडरलाईन करा. मुख्य फाउंडेशन आपल्या संकल्पाला शुद्ध ज्ञानस्वरूप शक्तिस्वरूप बनवा. कोणी कितीही हरलेला असेल, त्रासलेला असेल, दुःखाच्या प्रभावामध्ये असेल, आनंदामध्ये राहणे असंभव समजत असेल, परंतु तुमच्या समोर येताच तुमची मूर्ती, तुमची वृत्ती, तुमची दृष्टी आत्म्याला परिवर्तन करेल. हाच आहे योगाचा प्रयोग. अच्छा, ओम शांती.